कोकण. कोकणात अनेक पारंपरिक पद्धतींनी मासेमारी केली जाते. त्यापैकी समुद्राच्या किनाऱ्यावरून केली जाणारी तियाना किंवा जिला रॉकेट मासेमारी पद्धत असेही म्हणतात, ही एक अपरिचित मासेमारीची पद्धत आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये याच मासेमारी पद्धतीविषयी अधिक माहिती जाणून घेऊया.
खवळलेला असतो. आणि नमस्कार मंडळी, ट्रॅव्हलिंग हॅरीच्या नवीन एक एपिसोडमध्ये मी हरेश सुरेंद्र पडवळ तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. आता आम्ही आमच्या malvan तालुक्यातील सुंदर अशा आचरा हिर्लेवाडी बीचवर उभा आहे आणि दुपारचे सव्वा दोन वाजता आहेत. आज आपण या व्लॉगमध्ये पाहणार आहोत की आप-, आचरा हिर्लेवाडीतील जे आपले मच्छीमार बांधव आहेत आणि माझे काही मित्र आहेत, तर त्यांची एक, अ, पद्धत आहे पारंपरिक, अ, मासेमारीची. अ, त्या पद्धतीला ते रॉकेट किंवा तियाना पद्धत असेही म्हणतात. ही पद्धत, अ, मीही थोडी, अ, पहिल्यांदाच ऐकली आणि बऱ्याच लोकांनाही, अ, परिचित नाही आहे. जशी एक रापण पद्धत आहे ती, अ, जगभर आपली प-, प्रसिद्ध आहेच, पण तशीच ही एक तियाना किंवा रॉकेट मासेमारी पद्धत ही किनाऱ्यावरून केली जाते. किनाऱ्यावरून एका विशिष्ट प्र-, पद्धतीने जाळं टाकलं जातं आणि विशिष्ट पद्धतीने पुन्हा एकदा ते आपल्याकडे खेचून घेतलं जातं आणि त्यात आपल्याला ऑफकोर्स मासे मिळतात. तर ती पद्धत आज आपण या व्लॉगमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत, अ, की कसे ते आपण जाळं सोडवलं जातं, कसं जाळं टाकलं जातं आणि नंतर कसं जाळं खेचलं जातं. तत्पूर्वी, अ, हे लोकं सकाळपासून, हे बांधव आहेत ते सकाळपासून हे मासेमारी करतायत, तर, अ, त्यांच्याकडे वळूया आणि, अ, त्यांनी सकाळपासून काही मासे पकडले आहेत ऑलरेडी, ते बघूया की त्यांना कितीसे मासे मिळाले आहेत आणि नंतर आपण, अ, पुढे वळूया की कशा प्रकारे ही मासेमारी केली जाते. तर आचरा हिर्लेवाडीचा हा सुंदर समुद्र किनारा, समोर पिरावाडी त्या ठिकाणी आणि तिकडे ते लाईट हाऊस वगैरे असा हा सुंदर बीच आहे. दुपारच्या सव्वा दोन वाजता पाणी बऱ्यापैकी थोडं मागे गेलेलं आहे आणि निळाशार असा हा आपला हा आचराचा समुद्र,
ही खडकी कुर्ली
निळ्या कलरचा ना, दाखव जांभळ्या जांभळा कलर
हे म्हणजे ते आता हे काय हे काय एवढं रेट नाही म्हणा, हे खाऊ खाता ही आप होय होय ही आपली याची नदीची कुर्ली, खाडीची खाडीची
खाऊक चांगलं असतं. नदीची गुरगी नाही, एवढी जांभळ्या कलरची कधी बघूक नाही ना मी.
ती आता समुद्रात रवान रवान घातली.
हा.
हा ते
एका टायमात किती गावतात साधारण एकदा?
डिपेंड करता. आता कसं ही शेळ लागली, शेळ कशी म्हणजे पाणी थंड होतं ना तेव्हा मासो किनाऱ्याक चलता सगळं.
हा, शेळ म्हणजे?
शेळ म्हणजे पाणी थंड होता समुद्राचा.
अच्छा,
तर आता वाऱ्यावरती डिपेंड असतं, उत्तरेकडनं वारो लागलो ना काय तर पाणी थंड होता.
हा. म्हणजे हा एक, अ, त्यांना मोठा मासा मिळालाय. अ, काय म्हणतात याला, काय नाव?
सोनम सोनम
सोनम मासा. आणि इंग्लिशमध्ये काय शब्द बोललेला?
पाप्यानो पाप्यानो
पाप्यानो. किती किलोचा असेल असं हातात पकड ना तो.
दोन अडीच किलो दगड.
तर मंडळी, मी यायच्या अगोदर ना यांनी ऑलरेडी जाळं एकदा टाकलेलं होतं, तर त्याला टाकून बराच वेळ झाला आहे आणि ते जाळं आता काढतायत. तर आपण बघूया त्याचा प्रोसेस. आपल्याबरोबर आहे स्वप्नील पेडणेकर.
हाय.
स्वप्नील, किती वेळ झाला हे जाळं टाकून आतमध्ये?
हे आता मला एक तास झाला सोडून, आता मी खेचणार आहे ते.
एक तास. ओके. आणि तिथे स्वप्नील सोबत अश्विन हळदणकर आहे.
हळदणकर.
हे दोघं जण मिळून खेचणार, कारण एकट्याला खेचून हे येत नाही. आणि हे कुठे टाकलेलं तुम्ही हे जाळं टाकताना, कुठल्या साईडला?
हे आमच्या बॉर्डरला तिकडे दांडेल्याच्या तिकडे सोडलेलं बॉर्डरला.
म्हणजे इथून किती लांब त्याचं डिस्टन्स?
हे आठशे किलोमीटर सोडलेलं.
आठशे मीटरवर.
हां,
म्हणजे एक आठशे मीटर इथून ती त्या ठिकाणी त्यांनी ते सोडलं होतं. आणि हे लाटांबरोबर ते हे जाळं जे आहे ना, ज्या लाटांचा जसा प्रवाह असेल आणि पाण्याचा प्रवाह जिथे जिथे नेतं तसं हे जाळं जे आहे ते ट्रॅव्हल करतं. म्हणजे तिथून पूर्ण तिथून असं ट्रॅव्हल करत ते इथपर्यंत आलेलं आहे. आणि ही त्याची ही दोरी बघू शकता तुम्ही, ही किनाऱ्यावरती किनाऱ्यावरून अशी आलेली आहे आणि तिथे त्या ठिकाणी बांधलेली आहे. आणि ही दोरी जी आहे ती आता ते ओढणार आहेत दोघे जण या बांबूच्या सहाय्याने. जसं की रापण ओढली जाते ना, रापणीला जेव्हा जसं जाळ्याला दोरी असते ती ओढली जाते, तसंच बघा ही जाळा ही जी दोरी आहे ही दोघं जण मिळून ही ओढतील. आणि या प्रोसेसला जवळजवळ एक पंधरा ते वीस मिनटं जातील या ओढण्याच्या प्रक्रियेला. मग त्यानंतर ही जी दोरी आहे ती किनाऱ्यापर्यंत येईल आणि ते जाळं जाळ्याला एक काळ्या कलरचा बॉल असतो, तो मगाशी मला स्वप्नीलने दाखवलेला, पण तो एकदम पुढे आहे, आता तो दिसत पण नाही आहे. आणि ही दोरी किती लांबीची असेल?
बारा पंधरा किलोमीटर रोप आहे.
नाही नाही किती लांब असेल, किती मीटरची असेल?
आठशे मीटर.
आठशे मीटर.
हां,
ओके, तर ही आठशे मीटरची दोरी आहे, म्हणजे अंदाज लावू शकता एक किलोमीटरला फक्त दोनशे मीटर ही क कमी आहे. दुपारचा रखरखीत ऊन आहे, डोळ्यांना खूप झोंबत आहे. तर तिथून तिथपर्यंत म्हणजे इथून आठशे मीटर साधारणतः हे आतमध्ये आहे जाळं. तर या दोरीला एक विश गाठ मारण्याची एक विशिष्ट पद्धत आहे आणि ही अशा प्रकारे गाठ मारली जाते आणि मग त्यामध्ये जो बांबू आहे तो फस अडकवला जातो आणि नंतर दोघं जण मिळून हे ओढतात मागे मागे. आणि रापणीला पण ही सेम पद्धत वापरली जाते.
सेम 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 सेम.
म्हणजे रापणीला किती जण लागतात रापण ओढण्यासाठी साधारणतः?
पंधरा जण
पंधरा जण मिनिमम.
मिनिमम, पंधरा जण.
अच्छा. आणि अशा पद्धतीने हा बांबू अडकवून नंतर मागे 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 हळूहळू खेचलं जात आहे.
पंधरा ते वीस मिनिटाच्या मेहनतीनंतर जाळं जे आहे आता दृष्टिक्षेपात आलेलं आहे. जाळ्याला एक बॉल लावलेला असतो, तो आता मला दिसतोय इथे, तो किनाऱ्यावरती आलाय. आता आपण बघूया. आता ओके, अश्विनच्या हातात मला जाळं पण खेचलेलं दिसतंय. बघूया आपल्याला काय मासे त्यांना मिळाले आहेत की नाही. ओके, हा बघा, हा जो बॉल होता हो, हा तो जाळ्याला लावलेला होता अलीकडे, आणि हे जाळं ते आता दृष्टिक्षेपात आलंय, ते खेचतायत. आता हे जाळं इथून चालू झालं चालू झालंय. मग अजून किती पाण्यात आहे, किती मीटर हे जाळं पाण्यात आहे?
अजून जास्त नाही, वीस मिनिट, दहा वीस मिनिट.
पंधरा वीस मीटर. ओके, हे पंधरा ते वीस मीटर अजून पाण्यात आहे. खूप मेहनतीचं काम आहे मंडळी हे. ऊन जे आहे ते मला ॲक्च्युली सहन होत नाही आहे, कारण म्हणजे विचार करा, हे लोक सकाळपासून इथे कंटिन्यू उन्हात उभे आहेत आणि खेचतायत. जाळ्यात मला एक खेकडा मिळालेला दिसतोय, हा बघा. अजून पुढे मासेला भेटतीलच ते बघूया आपण. ऊन प्रचंड ऊन आहे. या उन्हात एक पंधरा मिनटं उभं राहणं म्हणजे खूप मोठी गोष्ट वाटते आहे मला, कारण आता पण बोलताना माझे डोळे अक्षरशः बंद होत आहेत. एवढं ऊन, डायरेक्ट सनलाईट डोळ्यावरती पडत आहे. आणि अशा उन्हात सकाळी साधारण नऊ दहा वाजल्यापासून ही मंडळी इथे काम करत असते. संध्याकाळी एक पाच सहा सात, डिपेंड ऑन मोसमवर डिपेंड करतं ते किती वाजेपर्यंत काम करा करणार संध्याकाळी आणि किती मासे मिळतात याच्यावरती. आणि त्यानंतर परत त्यांना हे मासे घेऊन malvan मच्छी मार्केटमध्ये लिलावाला विकण्यासाठी सुद्धा जावं लागतं. यावेळी जे त्यांनी जाळं खेचलं त्यामध्ये काही मासे तर एकही मासा मिळाला नाही. पाच ते सहा खेकडे मिळाले मोठे मोठे. होय बघा, हा इथे एक खेकडा आहे, तिकडे एक खेकडा आहे. आणि हे काका एक सोडवत आहेत. हे दुसरं जाळं टाकतायत आतमध्ये. मगाशी जे जाळं बघितलं आपण ते मोठ्या माशांसाठी टाकलं जातं, त्यामध्ये मो मोठे मासे मिळतात आणि हे छोट्या माशांसाठी डेडिकेटेड मासा आहे. त्या त्या जाळ्यात जरी छोटा मासा शिरला तरी तो आरपार जातो, असं मला स्वप्नील बोलला होता. आणि हे छोट्या माशांसाठी आहे. छोटे मासे म्हणजे कुठले स्वप्नील याच्यात मिळतात?
कडची डोंबी, कोकरी
अच्छा, आणि
आणि हे कोयट मासा, बुंदली, बारीकसा राव.
अच्छा, आणि बा बांगडे वगैरे किनाऱ्यावरती नाही मिळत ना?
नाही नाही, किनाऱ्यावरती नाही, रावस वगैरे मिळणार.
रावस मिळतात.
हां, हो मिळतो.
अच्छा, पण याच्यात मिळतो का रावस? आणि मगाशी जे टाकलेलं त्याच्यात कुठले मिळतात मोठे म्हणजे?
मोठे म्हणजे मोशी वगैरे भेटते, सोनम, कोकण, जाडे मासे सर्व.
अच्छा, ओके. आता बऱ्याच पाण्यात आलो आहे आणि हे जाळं आता बघूया आपण हे कशा प्रकारे टाकतात. आता दोघं मिळून असं हे प्रकारे डायरेक्ट पाण्यात घेऊन जातात आणि सेम ओढण्याची प्रोसेस मग नंतर किनाऱ्यावर ओढण्याची सेमच असेल. आणि हे पाणी जसं जसं लाटा येत जातील ना तस तसं हे पाण्यात आतमध्ये आतमध्ये हे जाळं सरकत जातं पाण्याबरोबर आणि नंतर ऑफकोर्स किनाऱ्यावर ओढलं जातं. आ ताणून आपणच पुढे जाणार ना. हे का काय बोलतात हे जे तरंगत राहतात ते का बोयरा?
आपण पुढे बोयरा बोयरा
ओके, हे जे ते तरंगत राहतील आणि हे ताणून पुढे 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 जाईल.
आपण पाणी खेचतंय ना, त्यामुळे ते आपण पाणी खेचतंय ना, त्यामुळे ते आपणच ओढत जातं खाली खाली.
काय म्हणताय? अच्छा, पाण्याबरोबर, पाण्याचा फ्लो बरोबर आतमध्ये जाईल ना.
हा.
पहिला जो असला बॉल होता ना तो पुढे एक एकदम पुढपर्यंत गेलाय पाण्याच्या फ्लो फ्लो बरोबर. तसे ते सगळे हळूहळू आता अश्विन दादा इकडून सोडतायत आणि त्याच्यानंतर हे हळूहळू सोडल्यानंतर हे सगळे बॉल आतमध्ये पाण्यामध्ये जातील. आता या पॉईंटपर्यंत येऊन सुद्धा मी मानेपर्यंत एवढ्या पाण्यात भिजलेलो आहे. आणि हे मच्छीमार बांधव अशा पा पाण्यात म्हणजे दिवसभर उभे असतात, पाण्यात जातात, जाळ टाकतात, भिजतात, किनाऱ्यावरती येतात, ओढतात, पूर्ण पूर्ण त्यांची बॉडी सुकते, परत पाण्यात जातात, परत जाळ टाकतात, पुन्हा भिजतात. त्यांचं हे दिवसभर काम चालूच असतं. म्हणजे या कामात खूप स्ट्रगल आहे मित्रांनो. आपल्याला मच्छी मिळाली की खायला खूप मजा वाटते, बट त्यासाठी ऑफकोर्स तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघताय की किती सारी मेहनत आहे या गोष्टीसाठी. आणि समुद्र काय तेवढा खवळला नाही आहे. काही काही परिस्थितींमध्ये काही काही वातावरण जेव्हा खराब असतं तेव्हा समुद्र संपूर्ण खवळलेला असतो आणि प्लस हे लाटा आणि ऊन असतं, त्या गोष्टी नैसर्गिकच आहेत, त्या आहेत, त्या ॲडिशनलच. हे संपूर्ण आतमध्ये गेलं ना?
होय होय.
ओके. आणि आता किती वेळ, आता ही दोरी किती लांब असं अजून याची?
हे पूर्ण पंधरा किलो रोप आहे.
पंधरा किलो म्हणजे किती मीटर असेल?
हा म्हणजे आठशे हजार बाराशे आहे.
बाराशे मीटर म्हणजे एक किलोमीटरपेक्षा जास्त.
एक किलोमीटरपेक्षा जास्त आहे.
आणि आता ही संपूर्ण आतमध्ये जाऊक वेळ लागतो ना?
दहा मिनिटात जाणार.
दहा मिनिटात आतमध्ये जाणार. आणि किती वेळाने खेचतो ना आपण परत?
आता आम्ही त्याला अर्धा एक तास जाणार पूर्ण.
एक तासाने नंतर खेचणार.
हो, एक तासाने घेतो.
तर म्हणजे मगाशी जे जाळ्याला दोरी लावलेली होती ना तीच ही दोरी आहे. मला वाटलं दोरी वेगळी लावली या लोकांनी, थोडी मिसअंडरस्टँडिंग झाली माझी. तरीही तुम्ही बघू शकता आता ही आतमध्ये किती मीटर गेली असेल आतापर्यंत?
दोनशे मीटर गेली.
दोनशे मीटर आतमध्ये गेली आहे. आणि ही दोरी अशा फेऱ्या मारून इथपर्यंत किनाऱ्यापट्टीवर संपूर्ण पसरलेली आहे. ही एक हजार ते बाराशे मीटरपर्यंतची ही लांबीची दोरी आहे. आणि त्याचं जे टोक आहे ना, ह्या दोरीचं टोक, ते तिथे जेटीच्या एका खांबाला तिथे त्या लोकांनी बांधून ठेवलेलं आहे. ते लोक पण यांचे असे दोन तीन ग्रुप आहेत, तर ते लोक पण तिकडे पुढे मासेमारी करतायत. ते बघूया त्यांना पण नंतर आपण जाऊन बघूया त्यांना काय मासे मिळाले की नाही.
तर निखिल पेडणेकरच्या गाडीवरून आपण पुढे आलेलो आहे मी, आणि त्यांनी ऑलरेडी एकदा टाकून खेचलेलं आहे आणि एकदा टाकलं आहे ते आता खेचायचं आहे. एकदा टाकून जे खेचलं आहे त्याच्यात त्यांना थोडे मासे मिळाले ते बघूया. ओके, एका टायमात गावले.
हो.
अच्छा, एक छोटी मोरी पण आहे ना ही?
ठेव लाईनीत ठेवते.
ही एक छोटी मोरी आहे.
हो.
आणि ही कुठली आहे?
हे कडशी कडशी
जोडी डोमा डोमा.
ही डोमा आणि ही कडशी
हा, डोमा डोमा एकच आता.
तेच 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 ते एकच एकच.
एकच आता. अच्छा, हे सेमच ना
सेम आहे सेम आहे.
ही शेंगाळी खेटणी म्हणतो.
शेंगाळी. हां,
मोडलेली नाही रे, मोडती नाही, मोडलेली नाही.
आता जे पुढे यांनी निखिलने जाळं लावलेलं आहे, सोडलेलं, ते त्यांनी खेचायला सुरुवात केली आहे. हे तिघे जण आहेत आणि हे खेचत आहेत आणि हे डायरेक्ट हातानेच खेचतात, स्टार्ट केलं आहे. त्यांना मी आता विचारलं की तुम्ही का तो बांबू लावून नाही खेचत आहात, तर तो बोलला की जेव्हा जा जास्त प्रमाणात समुद्र खेचत असतो, जेव्हा टाईट येत असतो ओढायला, तेव्हा ते बांबू लावून खेचतात. अदरवाईज जर हाताने ओढून येत असेल तर काही बांबू लावायची खेचण्या बांबू लावून खेचण्याची गरज नाही. मग टाकलेलं जाळं अजूनही हे खेचत आहेत. आणि अश्विन दादा पण इकडे आलेला आहे आणि मी तुम्हाला ही दोरी दाखवतो. त्यांची जी दोरी आहे किती मोठी आहे बघा. ही त्यांची खेचून झालेली दोरी आहे आतापर्यंतची आणि अजूनही काही मीटर पाण्यात दोरी अजूनही शिल्लक आहे. त्या माशामध्ये जाळ्यामध्ये थोडेफार मासे दिसतात आपल्याला. इकडे काही खेकडे वगैरे आहेत, इकडे खेकडे जास्त करून दिसत आहेत आणि इकडे काहीतरी एक मासा आहे. जाळं किनाऱ्यावरती ओढल्यानंतर ते गुंतवलेले असतात आणि त्यात मा मासेही अडकलेले असतात. ते सोडवून काढणं म्हणजे थोडं कठीण काम आहे आणि हे बारीक बारकाईने करावं लागतं. आणि हे सोडवताना हे तुटतात वगैरे का ही जाळं?
हा, जाळा जाळा तुटता पण त्या नीट हळूहळू सोडवचं लागतं तर मग त्या.
हळूहळू सोडवताला. अच्छा, हे जे आता जाळं मारलं ना त्याच्यात एवढे सगळे मासे मिळाले. तर आपल्याबरोबर यतीन पेडणेकर आहे, तो आपल्याला सांगेन हे कुठले कुठले आहेत. हे ऑफकोर्स तुम्ही बघताय हे खेकडे आहेत.
कुर्ले इकडे समुद्रातले गेले.
हा खेकडे, हा समुद्रातले खेकडे. यांचं एक वैशिष्ट्य, आपले जे व्हाळातले वगैरे खेकडे आहेत ना ते बाहेर काढले तरी जिवंत राहतात, पण हे खेकडे बाहेर काढलं ना पाण्यातून की लगेच मरतात. तर हे ऑफकोर्स खेकडे आहेत. आणि हे हे कुठले मासे आहेत दादा सांगशील?
करंगाटा.
करंगाटा.
हा, हा, डोमा डोमा बोलतात, डोमा बोलतात त्याला.
हा करंगाटा, हा डोमा दोडी, हा
हा, दोडी. ती पण जोडीच आहे, सगळी जोडीच आहे.
हे सगळे दोडीच आहेत.
हा,
आणि हे कुठले आहेत मासे?
तो चांद मासो.
चांद बोलतात त्याला.
चांद मासा, पण तो आपल्याकडे खात नाहीत ना जास्त.
हा, जास्त नाही खात.
ह्या पालू.
अजून एक आहे काय?
हा, इकडे आहे पालू.
पालू मिळाला. अच्छा, हा जो चांद मासा आहे हा तो आपल्या साईडला कोकण किनारपट्टीच्या साईडला खात नाही.
हे बघ, हे बघ, हा पालू.
हा पालू आहे ना?
हा पालू पालू आहे.
अच्छा, ह्याची मोठी साईज पण मिळते ना?
होय होय.
हा, भेटते.
ओके, तर
तीन तीन चार चार किलो पर्यंत मोठो गावता.
चार किलोपर्यंत.
हो, त्याच्यापेक्षा पण मोठे मिळतात, पण हे आमच्या खाली चार चार किलो पर्यंत मिळते.
हां, अच्छा, पण हे खाडी आणि समुद्र दोन्ही ठिकाणी मिळतात ना?
हा.
ओके, तर या टर्ममध्ये एवढे मासे मिळाले. आता मगाशी जी आता स्वप्नीलने तिकडे जाळं टाकलं आहे ना, ते जाऊन आता बघूया. ते आता खेचतील आणि त्याच्यात किती मासे मिळतात ते बघूया. हे बघा, त्यांनी शेंडी आता त्या पेडव्यांसाठी टाकलेली, त्याच्यात हे पेडवे मिळालेत. बघूया ताजे फडफडी.
नाही तो घोडियाची.
धोडियाची
ओके, यांचं मगाशी जे जाळं टाकलेलं ते ओढतायत आता. हे बघा, बऱ्यापैकी ओढलंय आणि याच्यात थोडे मासे मिळालेले दिसतात मला इथून.
सोड दा सोड, खडशीला देव मोठी.
हे बघा, हे जाळं थोडं एकमेकात गुंतलेलं होतं, गुंदावलं आणि यात मगाशी कम्पॅरेटिव्हली मगाशी मगाशी जे जाळं टाकलं त्याच्यापेक्षा याच्यात बऱ्यापैकी मासे दिसतात. हे आता सोडवल्यावर आपण बघू कुठले मासे दिसतात याच्यात.
खडशी खडशी खडशी
खडशी, एक लेपे ना,
चार पाच खडशी होत मोठी पहिले.
लेप हा.
लेप. हा, ही खडशी म्हटलं ना.
होय होय, मगाची ती डोमी.
हा, डोमी. मग
गुंदावला रे, पाणी बरा नाही ना.
सहा वाजायला आलेत मंडळी आणि समोर बघू शकता पाऊस येतोय आणि हे सगळी मंडळी हे इकडचं जाळं एकमेकात गुंतवलेलं होतं ना, ते सोडवत आहेत. आणि स्वप्नीलचे बाबा इकडे आहेत, ते आपल्याला मिळालेल्या माशांचे नावं सांगतील. तुमचं नाव सांगा आधी दादा.
माझा प्रदीप पुरुषोत्तम पेडणेकर.
ओके. आणि खडशी, अच्छा,
हा, हे खडशी, एका डोमी म्हणतात. हा, ही लेप लेप लेप
लेपे. हा हा,
आणि ही फेटा, कुर्ले खेकडे एका फेटा म्हणतात.
फेटा म्हणजे खेकडे. हा हा,
हा, आणि ही काप.
काप म्हणजे यांका आपल्या भाषेत काय हे खातात की नाही?
हा हा खातात. आणि हो रावस मासू, रावस राव नाही नाही, एकच गावलो, बाकी हे सगळे एक होत.
रावस, रावस. अच्छा, हे एकच गावला की हे तीन तेच? हो, एक हे कसली खडशी.
खडशी खडशी. हा,
हेंगा आणि काय म्हणतात, आणि काय नाव?
एका ढोमी म्हणतो, खडशी ढोमी, धोडिया.
अच्छा, धोडिया. अच्छा, धोडिया म्हणतात. धोडिया नाव माहित होतं.
धोडिया, मोठी धोडिया.
अच्छा अच्छा, ते हे एवढ्या आता ज्या जाळा टाकलेलं त्याच्यात हे एवढे सगळे मासे मिळाले आणि बाकीचं हे काम चालू आहे. तर मंडळी संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि पाऊस पण येतोय. समोर पाऊस दिसतो पण आहे येताना. समुद्रावरती पाऊस, या पावसाची एक खास गोष्ट आहे की पाऊस समोरून आपल्याला येताना दिसतो, क्रिस्टल क्लिअर डोळ्यांनी की आपल्याकडे पाऊस येताना चालतो, चा चालत येताना दिसतो. तर म्हणजे आजचा एपिसोड मी इकडेच एंड करतो. सुंदर अशा बीचवरती हा सुंदर असा एपिसोड झाला. तर आजचा एपिसोड हा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा तुम्ही येत असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र जाऊ नका. तर असाच एक नवीन टॉपिक घेऊन मंडळी पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत तुम्ही हसत राहा, एन्जॉय करत राहा, चिल करत राहा, कारण आयुष्य खूप सुंदर आहे. आणि हो, तुम्ही बाय बाय.